ग्रामपंचायत सोनबू येथे पेसा दिवस साजरा. धडगाव तालुक्यातील सोन बु ग्रामपंचायत यांच्या वतीने पेसा कायदा पारित करून आदिवासी बहुल भागात लागू केला. पेसा कायद्यास 28 वर्ष पूर्ण झाल्याचे औचित्य साधून ग्रामपंचायत मार्फत विविध उपक्रम राबवून पेसा कायद्याची जनजागृती करण्यात आली. त्यात आश्रमशाळा सोनखू ते ग्रामपंचायत कार्यालय पर्यंत आदिवासी संस्कृतीचे दर्शन घडवत आदिवासी वाद्यढोल, मांदल आदी वाजत गाजत, घोषणा देत जनजागृती रॅली मोठ्या उत्साहात गावातून काढण्यात आली. त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयात पेसा कायदा जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रमसाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्री सुरेश वसावे, तालुका पेसा समन्वयक लाभले आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम घेण्यात आले. तत्पूर्वी गावातील ज्येष्ठ नागरिक लोटन बाबा यांनी आदिवासी रीतीप्रमाणे प्रतिमापूजन कार्यक्रमास सुरुवात झाली. पेसा दिन राबविण्यात बाबतचे प्रास्ताविक ग्रामपंचायत अधिकारी अशोक पावरा यांनी सभेत सविस्तरपणे सांगितले. त्यानंतर मेरसिंग पावरा पोलीस पाटील यांनी पेसा कायदा बाबत बोलीभाषेत अत्यंत सविस्तरपणे मार्गदर्शन करून त्याचे महत्त्व विशद केले. तसेच मगन पावरा यांनी देखील पेसा कायद्यात आपल्यासाठी किती अधिकार आहे आणि त्याचे महत्त्व उपस्थित ग्रामस्थांना संबोधित केले. या कार्यक्रमास सरपंच जयश्री पावरा, बजरंग दादा पावरा उपसरपंच, अशोक पावरा ग्रामपंचायत अधिकारी, मगन पावरा, मेरसिंग पावरा पोलीस पाटील, सुनील पावरा कृषीसेवक, डॉक्टर रतिलाल पावरा, डॉक्टर सुभाष पावरा, BC Pawara sir, आश्रमशाळा शिक्षक वृंद, मनीषा पावरा, उषा पावरा, वंदना पावरा अंगणवाडी सेविका, पटले मॅडम, अनिल पावरा, फुदीबाई, सेवीबाई, फकीरा पावरा, जुवऱ्या दादा पावरा, संजय पावरा, वसंत पटले, फकीरा पटले, वीरसिंग पावरा, मोबिलायझर काळूसिंग पावरा, पिंटा पावरा, किसन पटले, तेरसिंग पावरा, गावातील विविध संस्थेचे पदाधिकारी, आश्रमशाळा, जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी आदी कार्यक्रमसाठी उपस्थित होते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.